नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची संकलित मूल्यमापन चाचणी 1ची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 50 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर इयत्ता आठवीच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा प्रथम सत्र परीक्षेची. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या सर्व इयत्तांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने उत्तरासहित सोडवलेल्या मिळतील. त्याचबरोबर आपल्याला इतर कुठल्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी असेल तर मला कमेंट करा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता आठवी विषय इंग्लिश संकलित मूल्यमापन 1 प्रश्नपत्रिका उत्तरासहित. प्रश्न पहिला, question 1, do as the following. 8 गुणांसाठी हा प्रश्न दिलेला आहे. बघा, हे सर्व प्रश्न एकूण 8 प्रश्न आहेत, एक एक मार्काचे. एक पॅसेज आपल्याला दिला जाईल आणि त्या पॅसेजवर आधारित आपल्याला अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातील. सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण प्रत्येक प्रश्न काळजीपूर्वक पाहावा आणि लक्षात ठेवावा. बघा, या ठिकाणी पहिल्या प्रश्नामध्ये तुम्हाला काही शब्द दिलेले आहेत आणि त्यात एक एक शब्द रिकामी जागा दिलेली आहे, त्यापासून आपल्याला परफेक्ट असा शब्द बनवायचा आहे. एक लेटर त्या ठिकाणी टाकायचं आहे. बघा, ते टाकलेले पहिल्या याच्यात ओ, नंतर सी, नंतर यस आणि ई.
त्यानंतर विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर लिहा. पुट the wood alphabetical ऑर्डरप्रमाणे दिलेले शब्द लावायचे आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4मध्ये एक चार्ट दिलेला आहे. हाऊसला रिलेटेड शब्द लिहायचे आहेत आपल्याला. त्यानंतर बी भागामध्ये do as directed 2 गुणांसाठी सूचनेप्रमाणे आपल्याला वाक्यात बदल करायचा आहे. कम्फर्टेबल, अनकम्फर्टेबल, पॉप्युलर, अनपॉप्युलर विरुद्धार्थी शब्द लिहा. त्यानंतर सेक्शन सेकंड बघा. यामध्ये आपल्याला एक पॅसेज दिलेला आहे आणि त्या पॅसेजवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. 10 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, हा पॅसेज आणि त्यावर आधारित विचारलेले प्रश्न. बघा, आपल्या इंग्लिशच्या पाठ्यपुस्तकातला हा पॅसेज आहे आणि यावर आधारित आपल्याला या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द. बघा, एकूण 5 ॲक्टिव्हिटी आहेत. 2-2 गुणांसाठी सर्व ॲक्टिव्हिटी असतील. या पद्धतीने त्या सोडवायच्या आहेत. त्यानंतर सेक्शन 3 पोएट्री विभाग, त्यावर आधारित आपल्याला एक पोएम दिलेली आहे, बी the best. बघा, एक पोएम आणि या पोएमवर आधारित आपल्याला काही कृती विचारलेल्या आहेत. त्यात पहिली कृती आहे मॅच the following, जोड्या लावायच्या आहेत. बघा, या ठिकाणी लावून दाखवलेले आहेत ए गट आणि बी गटच्या. ते जोड्या आपण या पद्धतीने सॉल्व करायच्या. त्यानंतर A2 बघा, सेंटेन्स कंप्लीट करायचं आहे पोएमच्या आधारे. त्यानंतर A3मध्ये रॅमिंग वर्ड लिहायचे, hill, reel, glass, bass. B, tea, make, like. त्यानंतर ट्राय अगेन ही पोएम दिलेली आहे, ती आपण वाचायची आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं या पद्धतीने ते सोडवायचे आहेत. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे तुमचा. त्यानंतर A4 बघा, लेटर रायटिंगसाठी हा प्रश्न विचारलेला आहे 5 गुणांसाठी. फॉर्मल लेटर आपल्याला लिहायचं आहे. काही मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत, पॉईंट्स, ते वाचा आणि त्यावर आधारित आपल्याला या पद्धतीने लेटर लिहायचं आहे. एकूण 5 गुणांसाठी आपल्याला अशाच पद्धतीचं एक लेटर येणार आहे. त्याचं स्वरूप व्यवस्थित पाहून ठेवा. याच टाईपमध्ये आपण ते लिहिणार आहात विचारलेल्या विषयावर आधारित. त्यानंतर बी भाग, कंप्लीट the following story. काही मुद्दे दिलेले आहेत आणि त्यामध्ये रिकामी जागा आहे, कंसात काही शब्द आहेत, ते आपल्याला त्या ठिकाणी टाकायचे आहेत आणि ती जी काही स्टोरी आहे ती कंप्लीट करायची या पद्धतीने. त्यानंतर question number 5, explain the theme. 5 गुणांसाठी विषय दिलेला आहे एक, त्यावर आधारित विचार करायचा आहे आणि 5 ओळी लिहायच्या आहेत या पद्धतीने. त्यानंतर क्वेश्चन नंबर 6 हा ट्रान्सलेशनसाठी आहे, 6वा विभाग 3 गुणांसाठी. बघा या ठिकाणी एमध्ये आपल्याला 2 शब्द दिलेले आहेत, त्यांचा मराठी अर्थ लिहायचा आहे. बीमध्ये एक वाक्य दिलेले आहे, त्याचा मराठीत अर्थ लिहा. आणि सीमध्ये म्हणी दिलेल्या आहेत दोन मराठीमध्ये, ते आपल्याला इंग्लिशमध्ये लिहायचे आहेत. बघा, हे सर्व प्रश्न अशाच पद्धतीने आपल्याला परीक्षेला सुद्धा नक्की येतील. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची इंग्लिश विषयाची संकलित मूल्यमापन चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी आपण सोडवलेली आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you for watching. Please subscribe.